मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी कोयनानगर पोलीस स्टेशनमध्ये रात्री 8 वाजता चाफेर, तालुका पाटण येथील रोहित कदम, वय वर्ष 24, याच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी कोयनानगर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपीला 3 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. विस्तार माहिती अशी की पाटण तालुक्यातील चाफेर येथील रोहित महेंद्र कदम या 24 वर्षाच्या तरुणाने गेल्या 6 महिन्यापासून त्याच गावातील अल्पवयीन मुलीवर हा 24 वर्षाचा तरुण त्या मुलीला ब्लॅकमेल करून, धमकावून वारंवार बलात्कार करत होता. शेवटी कंटाळून या पीडित मुलीने अखेर कोयनानगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि या युवकावर फिर्याद दाखल केली आहे. आणि याच कारणास्तव रोहित कदम युवकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयात नेल्यास त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी झाली. आणि या संपूर्ण घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कोयनेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ओलेकर सर हे करत आहेत. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचे.